नमस्कार, G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. CBSE आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.
संपूर्ण राज्याचे लक्ष लागलेल्या कर्जत नगरपंचायतच्या नगराध्यक्षा उषा राऊत यांच्यावरील अविश्वास प्रस्तावावरची आजची सुनावणी पुढे ढकलण्यात आली आहे. प्रांताधिकारी नितीन पाटील यांनी हे जाहीर केले आहे. आता ही सुनावणी 22 एप्रिल रोजी होणार आहे, अशी माहिती त्यांनी पत्रकारांना दिली. कर्जत नगरपंचायतच्या नगराध्यक्षा उषा राऊत यांच्यावर 13 नगरसेवकांनी जिल्हाधिकारी अहिल्यानगर यांच्याकडे समक्ष हजर राहून अविश्वास प्रस्ताव दाखल केला होता. यानंतर या प्रस्तावावर दिनांक 16 एप्रिल आज प्रांताधिकारी नितीन पाटील यांच्या दालनामध्ये सकाळी 11 वाजता चौकशी होणार होती. या चौकशीकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागले होते. मात्र उद्या होणारी चौकशी प्रांताधिकारी यांनी पुढे ढकलली असून आता ती 22 एप्रिल या दिवशी होणार आहे. संपूर्ण राज्यामध्ये कर्जत नगर पंचायतमधील नगराध्यक्ष उषा राऊत यांच्यावर अविश्वास ठराव दाखल झाला याची चर्चा सुरू आहे. मतदारसंघामध्ये हा मोठा राजकीय हादरा मानला जातो. विधान परिषदेचे सभापती राम शिंदे यांनी आमदार रोहित पवार यांना चेकमेट देण्यासाठी हे सर्व प्रकरण घडवून आणल्याची जोरदार चर्चा सुरू आहे. 13 नगरसेवक सहलीला गेले आहेत, त्यामुळे आता त्यांचा मुक्काम आणखी लांबणीवर पडण्याची शक्यता आहे. नगरपंचायत अविश्वास प्रस्तावावर या ठिकाणी पूर्वीच्या कायद्यामध्ये बदल करण्यात आला आहे. अविश्वास प्रस्ताव दाखल केल्यानंतर विशेष सभा बोलून पूर्वी मतदानाने किंवा हात वर करून अविश्वास व्यक्त करण्यात येत होता. मात्र 2020 मध्ये कायद्यामध्ये बदल करण्यात आला आहे. नगरसेवकांनी नगराध्यक्ष यांच्यावर अविश्वास प्रस्ताव जिल्हाधिकारी यांच्याकडे दाखल केल्यानंतर ज्या तक्रारींच्या मुद्द्यावर हा अविश्वास प्रस्ताव दाखल केला आहे त्या सर्व बाबींची तपासणी करून त्यानंतर निर्णय घेण्यात येत होता. त्यानुसारच प्रांत अधिकारी नितीन पाटील यांच्याकडे ही चौकशीसाठी प्रकरण पाठवण्यात आलं होतं. या चौकशीनंतर हे प्रकरण पुन्हा एकदा जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयाकडे जाऊन त्या ठिकाणी पुन्हा एकदा सर्व नगरसेवकांची सुनावणी होऊन त्यानंतर राज्य सरकारला अहवाल पाठवला जाणार होता आणि या अहवालानंतर राज्य सरकार नगराध्यक्ष यांना पात्र किंवा अपात्र घोषित करणार होते. अशा पद्धतीची ही सुनावणी या ठिकाणी होणार आहे. मात्र सध्या यावर स्थगिती आली आहे.
स्वप्न तुमचं, दागिने आमचे. कर्जत शहरातील एक विश्वासार्ह सुवर्ण दालन म्हणजेच SC Shelar jewellers. सोने, चांदी आणि हिऱ्याचे दागिने मिळण्याचं एकमेव ठिकाण. शुद्धतेची हमी, नवनवीन डिझाईन्स, परंपरेचा आधुनिक स्पर्श, सर्व दागिने हॉलमार्क प्रमाणित. संपर्क AC Shelar jewellers, Marathi मुलांच्या शाळेसमोर, बाजारतळ रोड, कर्जत. 8888546565 आणि 9096947811.